नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता आपलं हे जे लोडिंग चालू आहे ते चिंचेच्या 3 वर्षाच्या पुढील ही रोपं आहेत. 3-3.5 वर्षाची कलम आहेत. महत्त्वाचं रोप म्हणण्यापेक्षा कलमी झाडांचं हे लोडिंग चालू आहे. आता ही कलम म्हटलं तर PKM-1 जातीची, कोइंबतूर जी जात आपण म्हणतो त्या जातीची ही रोपं आहेत. आता ह्याच लॉटमधले आपण बऱ्याच शेतकऱ्यांना ह्या वर्षी रोपं दिलेले आहेत आणि आता हे जे लोडिंग चालू आहे ते आपले जुने कस्टमर आहेत. आता सर म्हटलं तर प्राध्यापक श्री सदाशिव शिंदे सर हे सांगोला महाविद्यालय सांगोलामध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत आणि असताना हे आपले मुक्काम पोस्ट बचेरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणचे हे रहिवासी आहेत. आणि आता हे जे लोडिंग चालू आहे ते बचेरी गावासाठीच चालू आहे. सरांनी गेल्या 1-1.5 वर्षापूर्वी आपल्याकडनं बरीच झाडं चिंचेची लागवड केलेली आहेत आणि त्यानंतर आज आता सरांनी परत आपल्याला ही रोपांची, किरकोळ रोपांची ऑर्डर दिलेली आहे. तर आता ही आपली गाडी जी त्या भागामध्ये जाणार होती त्या गाडीतून आपण आता ही सरांची रोपं पाठवत आहोत. आता बघू शकतोय 3-3.5 वर्षाचं कलम म्हटलं तर माणसाच्या हाईटपेक्षा उंच, म्हणजे कमीत कमी 5.5 फूट उंचीच्या वर 6-7 फूट उंचीपर्यंत ही कलमं आहेत. आता ह्याला लावल्यानंतर आपल्याला 2 वर्षामध्येच उत्पादन चालू होतं आहे. आता आपल्याकडं ही 3 वर्षाची झाडं लावून 2 वर्षामध्ये उत्पादन चालू झालेले बरेच शेतकरी आपले आहेत. आणि आता आपण इकडे बघू शकतोय, आपण आता अशी ही रोपं सिलेक्ट करून घेतलेली आहेत. आता खाली बघू शकतोय जी सिलेक्टेड रोपं आपण आता ज्या गाड्या भरल्या होत्या ती काढून बाजूला ठेवलेली आहेत आणि मागं बघू शकतोय जे चांगला स्टॉक आहे त्यातली ही रोपं आपण घेत आहोत. आता रोपं आता फक्त ह्याचं जे आहे ती पानगळती झालेली आहे. आता पावसामध्ये अति आपल्याकडे वृष्टी असल्यामुळे, कारण आपली ही नर्सरी जी आहे महत्त्वाचं ती कोल्हापूरमध्ये शाहूवाडी तालुक्यात मलकापूर या गावी आहे आणि हा आपला पाण्याचा भाग असल्यामुळं इथं आपल्याला पानांची झाडांची थोडीशी पानगळती झालेली दिसते. पण आपण आता शेतकऱ्यांना नाराज न करण्यासाठी त्यातल्या त्यात ही चांगली जी हिरवीगार झाडं दिसत आहेत ती दिलेली आहेत. आता समजा या ठिकाणी आपण जरी पानगळती झालेलं जरी रोप घेतलं तरी त्याला जमिनीमध्ये टाकल्यानंतर फुटवा येत असतोय. आता सर्वप्रथम शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशा आपल्या नर्सरीच्या ज्या डेली अपडेट आहेत त्या मिळत जातात. आता आपली नर्सरी मोठी असल्यामुळे आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. तर आता बघू शकतो आपलं हे जे बचेरीसाठीचं जे लोडिंग आहे ते फायनल टप्प्यामध्ये हे आलेलं आहे. तर आता अशा पद्धतीनं आता हे लोडिंग बघू शकतो आपण.
आता आपल्या नर्सरीतनं रोपं घेतल्यानंतर शेतकऱ्यांना होम डिलिव्हरी असेल किंवा फ्री सल्ला मार्गदर्शन, खत पाण्याचं नियोजन मिळतं आहे. आता सरांनी पण ज्यावेळेस रोपं घेतली त्यावेळेस रोपं घेतल्यानंतर सरांना रिझल्ट चांगला आल्यामुळे ही किरकोळ जरी रोपं असली तरी सरांनी कोणतीही गाडी त्यातनं पाठवा म्हणून सांगितलेलं आहे. सर स्वतः प्राध्यापक आहेत, सांगोला महाविद्यालय सांगोला, जे सांगोल्याच्या चौकामध्ये जे महाविद्यालय आहे तेथे सर प्राचार्य म्हणून कार्यरत आहेत. आता शिंदे सर हे गावामध्ये बरेच आता असं हे समाजसेवा करण्याचं सुद्धा काम करत असतात आणि सरांना झाडांची पण खूप आवड असल्यामुळं सरांनी बरीच झाडं लावलेली आहेत. आता ही सुद्धा झाडं त्यांची 40 झाडांचं जे नियोजन आहे ते आज आता आपण ही रोपं अशी पाठवत आहोत. शेतकऱ्यांनी न विसरता चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातील. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.